HM GHATMATA NEWS.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्त बोरगाव येथे आरोग्य शिबिर. आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटना व प्राथमिक आरोग्य केंद्र बोरगाव व केंद्रीय पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्ताने महालॅबच्या माध्यमातून रक्त तपासणी व डोळे तपासणी करण्यात आली. यावेळी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष अनवर इनामदार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या आरोग्य शिबिराचे मार्गदर्शक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे सांगली जिल्हा समन्वयक डॉक्टर संजय देवकुळे यांनी केले. सांगली जिल्ह्याचे उपाध्यक्ष कृष्णा म्हेत्रे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनातील कष्ट, मेहनत, जिद्द, पोवाडेच्या माध्यमातून सामान्य लोकांना जागृत करण्याचे कार्य कसे केले याबद्दल माहिती दिली. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे पलूस तालुका अध्यक्ष दत्तात्रय माने, प्रकाश कुंभार, स्फूर्ती व गणेश मंडळ बोरगावचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. रक्त तपासणी शिबिरामध्ये CBC, thyroid, HB electrophoresis, blood sugar, lipid profile, CEA, HbA1c, renal function, cancer marker इत्यादी गंभीर आजारांविषयी तपासण्या करण्यात आल्या. शिबिरास महालॅबचे व्यवस्थापक श्री सयाजीराव झांबरे सर, बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सो तेजस्विनी भोसले मॅडम, तसेच वायफळे हातनूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे श्री गणेश कुंभार, श्री पंकज वाघ व इतर कर्मचारी उपस्थित होते.
HM GHATMATA NEWS.